मनपा प्रशासनाने अमृत जल योजना अंतर्गत पाणी पुरवठा सुरू केला आहे. मात्र चंद्रपूर शहरवासियांना 3 ते 4 दिवसाआड गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. चंद्रपूर शहरातील अनेक प्रभागात नियमित पाण्याचा पुरवठा होत नसून लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी त्रास सहन करावा लागतो आहे. मनपाने पाणी पुरवठ्याबाबत गंभीर दखल घेऊन शुद्ध पाणी पुरवठा करावा, अशी मागणी बहुजन समता पर्वचे मुख्य संयोजक डॉक्टर दिलीप कांबळे यांच्या नेतृत्वात चंद्रपूर मनपा आयुक्तांना निवेदन देऊन करण्यात आली.
चंद्रपूरच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र शासन तसेच राज्य शासन स्तरावर 2017 पासून अमृत जल योजनेचे काम इथे सुरू करण्यात आलेले होते. तर तेव्हापासून आज 7-8 वर्षामध्ये हे काम 97% झालेलं आहे असं <clears throat> अशासकीय किंवा शासकीयरित्या सांगण्यात येते. परंतु जर खरी परिस्थिती जमिनीवरची बघितली तर आठवड्यातून 2 ते 3 वेळाच फक्त पाणी येते लोकांना. आणि परंतु महानगरपालिकेतर्फे आठवड्याभराचं आणि महिन्याभराचं किंवा वर्षभराचं टॅक्स, म्हणजे अर्ध दिवस पाणी आणि पूर्ण दिवसाचं टॅक्स जे आहे ते घेण्यात येत आहे. तसेच आता पावसाचे दिवस आहेत आणि या पावसाच्या दिवसामध्ये गढूळ पाण्याची समस्या खास करून स्लम एरियामध्ये एवढी उद्भवलेली आहे की त्याच्यामुळे डायरिया, डिसेंट्री आणि विविध प्रकारचे टायफॉइड आणि विविध प्रकारचे आजाराचा बिलकुल थैमान माजलेला आहे. आणि मी एक डॉक्टर म्हणून मला या समस्याचं <coughs> जाण आहे आणि लवकरात लवकर महानगरपालिकेने या गढूळ पाण्याचा जर इलाज केला नाही तर महामारी पसरू शकते. त्या संबंधाने आम्ही आज महानगरपालिकेचे आयुक्त व इतर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना ह्या सर्व गोष्टीचा लवकरात लवकर आपण कारवाई करून हे गढूळ पाण्याने होणारे आजार व अमृत जल योजनेचे मार्फत जे पाणी पुरवठा आहे तो त्वरित सुरळीत सुरू करावा. त्वरित कारवाई केली नाही, आम्ही लवकरच चंद्रपुराच्या जनतेला घेऊन आम्ही एक महामोर्चाचं आयोजन करणार आहोत व आम्ही न्याय त्या.